आरंभ एका नव्या पर्वाचा यांना आणि स्मिता वाघ यांना शुभेच्छा देण्यासाठी मी आज जळगाव मध्ये आलो होतो मी अद्याप मी भाजपा मध्ये प्रवेश केला नाही मी राष्ट्रवादी काँग्रेसच्या पदाचा राजीनामा दिला असून मी भाजपा किंवा अन्य पक्षाचा प्रचार करण्यासाठी मी आता मोकळा आहे असं एकनाथ खडसे यांनी म्हटलं आहे पाहुयात प्रामुख्यान रक्षा यांचा फॉर्म आज भरला गेला तसं भरला आज रक्षाताईंना शुभेच्छा देण्यासाठी मी, तो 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 मी दे तो या ठिकाणी आलो होतो कारण मी अद्याप भारतीय जनता पार्टीत प्रवेश केलेला नाही मी या दोघाही उमेदवारांना शुभेच्छा देतो अधिकाधिक मताधिकार त्या निवडून यावत यासाठी मी प्रयत्न करणार आहे आपला अजून अद्यापही प्रवेश झालेला नाही असं आपण म्हणत आहे पण भाजपचा प्रचार रक्षाताईंचा प्रचार आपण करणार आहात मी राष्ट्रवादी काँग्रेसचा राजीनामा दिलेला आहे त्यामुळे आता भारतीय जनता पार्टीचा प्रचार करण्यास किंवा अन्य प पक्षाचा प्रचार करण्यास मी मोकळा आहे कधी दिला आपण चला चलो मग त्यांनी स्वीकार केला आहे का आपला राजीनामा दिला सांगितलं म्हणजे विषय संपला होता चला होता पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला युट्यूबवर सबस्क्राइब करा आणि बेल ऐकॉन प्रेस करा